की माझ्या पपाचा आरोपी हे अटक व्हावा, अजून दुसरी काही नाही.
आम्हाला न्याय पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. मात्र हे सगळं पोलीस प्रशासनानं अजून पण लक्ष दिलेलं पाहिजे. कारण त्या दिवशी ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी 8 वाजता माझ्या नवऱ्याची गाडी त्यांनी पोलिसांनी नेलेली आहे. त्या त्या स्थानाहून ज्या ठिकाणी मर्डर झाला का त्या स्थानाहून पोलिसांनीच गाडी नेली. आणि सकाळी सकाळी आम्ही फिर्याद करून जर तुम्ही आरोपीला डायरेक्ट असं म्हणतात म्हणजे तुमच्यावर काहीतरी दबाव असेल, तुम्ही पैसे घेतले असतील कुणाचे. राजकारण म्हणलं की त्यांना संताप यायचा, तरी पण त्यांची इतकी निर्घृण हत्या पण का, कशामुळं, त्यांनी काय कुणाचं पाप केलं, ह्या लेकरांनी काय पाप केलं, का म्हणून त्यांच्या बापाला इतकी निर्घृणपणे मारण्यात आलं? फक्त एवढंच आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसला साहेबांना एवढंच आहे की आपले गृहमंत्री म्हणजे घराचा न्याय करणारे ते आपल्या, त्यांना एवढीच मागणी की जशी संतोष देशमुखांना तुम्ही SIT तात्काळ दाखल केली, न केस टाकता नाही न काही करता, तशी माझ्या बी नवऱ्यासाठी SIT CID दाखल करा. आणि आपले पालकमंत्री अजितदादा आहेत त्यांना पण माझी हात जोडून नम्र विनंती की त्यांनी पण SIT आणि CID दाखल करावी. आणि जे हे अज्ञात आरोपी आहेत पोलिसांना माहिती येतं, मग आम्हाला त्यांनी काहीच ह्यातलं सांगितलं नाही, सानप साहेबांना नाही.
21/10/2023मध्ये Mahadev Munde यांची हत्या झाली आणि अद्यापही आरोपींना अटक केलेली नाही. काल सुरेश धस यांनी पत्रकारांसोबत परत तो चर्चेचा विषय केला आणि परत चर्चांना उधाण आलं. मात्र एवढी मोठी परळीमध्ये हत्या होती आणि त्यानंतर एकही आरोपी अटक होत नाहीये. यावरून मात्र मोठ्या प्रमाणामध्ये परळीमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये या विषयावर चर्चा होताना पाहायला मिळते. त्यांच्या पत्नी माझ्यासोबत आहेत. काय खरं तर परळी बंदची हाक देण्यात आली, परळी पण एक वेळेस बंद केली, आशा होती आरोपींना अटक केला, मात्र आरोपी अद्यापही अटक झाली नाहीत. आणि काल सुरेश धस यांनी जी माध्यमांशी बोलताना या परत तुमच्या जे पती आहेत त्यांच्या मृत्यू संदर्भातची चर्चा केली, काय अपेक्षा आहे?
आम्हाला न्याय पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. मात्र हे सगळं पोलीस प्रशासनानं अजून पण लक्ष दिलेलं पाहिजे. कारण त्या दिवशी ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी 8 वाजता माझ्या नवऱ्याची गाडी त्यांनी पोलिसांनी नेलेली आहे. त्या त्या स्थानाहून ज्या ठिकाणी मर्डर झाला का त्या स्थानाहून पोलिसांनीच गाडी नेली. आणि सकाळी सकाळी पहाटे बी येऊन त्यांनाच पहिल्यांदा मर्डर बॉडी त्यांनाच कळती की तिथं आहे म्हणून. मग बाकीच्यांना न कळता त्यांनाच बॉडी पण कळती, गाडी पण कळती, आधार कार्ड, पॅन कार्ड, पूर्ण माझे कागदपत्रे, माझ्या सासऱ्याचे कागदपत्रे, बँकेचे पासबुक, त्यांचे पासबुक सगळे असताना त्यांनी डायरेक्ट माझा मोठा भाऊ सतीश फड यांनाच फोन केला पोलिसांनी. त्यांनी असं का केलं नाही की हे भोपल्याचा ग्रस्त आहे, मग भोपल्याच्या सरपंचांना फोन करून त्यांनी पहिल्यांदा सांगितलं नाही. त्यांनी पहिल्यांदा डायरेक्ट भास्कर केंद्रे हा हा पोलीस आहेत, त्यांनी डायरेक्ट सतीशला फोन केला आणि म्हणले Mahadev Munde कोण आहे हे बघ, त्यांची मला छोटीशी डायरी सापडलेली आहे. तर मग त्यांनी माझा जे मोठा भाऊ आहे तो लगेच म्हणला की माझे दाजी आहेत, ते दाजी आहेत म्हणल्याच्या नंतर म्हणले तुझे दाजी घरी आहेत का बघ. मग तो माझा भाऊ लगेच लगे नंतर लगेच आला माझ्याकडं, मला भाऊजी कुठं आहेत? मी म्हणलं रात्रभर आले नाहीत, तुळजापूरला जायचं म्हणले होते, मग तुळजापूरला गेले काही की, पण काय झालंय हे तर सांग मला. काहीच नाही बोलला, लगेच ते तुरंत निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर मुलांची शाळा होती त्या दिवशी दिल्ली पब्लिकची, छोट्या मुलाची. ते मी स्वयंपाकाच्याच नादात आता टिफिन करून द्यायचा, मला अद्याप माहीत नव्हतं ना मर्डर झालाय म्हणून माझ्या नवऱ्याचा, की इतकी निर्घृण हत्या झालेली आहे म्हणून. ह्याच्यात मला काहीच नाही. 10 वाजेपर्यंत मला असं कुणीच काहीच सांगितलं नाही की तुझ्या पतीची हत्या झाली या. सगळे यायले, सगळे बसायले. मी म्हणाले का आलात, का आलात? नाही म्हणले तुळजापूरला असा असा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना आणायलेत म्हणले.
म्हणजे त्या दरम्यान तुम्हाला घटनेची कुठलीच माहिती नव्हती?
मला त्या घटनेची 10 वाजेपर्यंत कुठलीच माहिती नाही मला त्या घटनेची, की माझ्या मनात बी नाही ना का तर माझ्या पतीचा कुणासोबत तंटा नव्हता, की भांडण नव्हतं, की त्यांचं राजकीय कुणाशी भांडण नव्हतं, की राजकारणात त्यांचा संबंध नव्हता. असं कोणता नेता दिसला तर ते लांब जायचे ना. कधी कोणत्या नेत्यासोबत फोटो नाही, कधी काहीच नाही. तुम्ही इंस्टाला फेसबुकला बघा, त्यांचा कोणत्याच नेत्यासोबत फोटो नाही ना काही नाही. त्यांना आवडतच नव्हतं राजकारण. माझा भाऊ राजकारण करतो, त्याला बी सांगायची ना की बाबा तू ह्या वांद्यात पडू नको, तू एकटाच आहेस, तू ह्या वांद्यात पडू नको. त्यांना राजकारण म्हणलं की त्यांना संताप यायचा. तरी पण त्यांची इतकी निर्घृण हत्या, पण का, कशामुळं, त्यांनी काय कुणाचं पाप केलं, ह्या लेकरांनी काय पाप केलं, का म्हणून त्यांच्या बापाला इतकी निर्घृणपणे मारण्यात आलं? फक्त एवढंच आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसला साहेबांना एवढंच आहे की आपले गृहमंत्री म्हणजे घराचा न्याय करणारे ते आपल्या, त्यांना एवढीच मागणी की जशी संतोष देशमुखांना तुम्ही SIT तात्काळ दाखल केली, न केस टाकता नाही न काही करता, तशी माझ्या बी नवऱ्यासाठी SIT CID दाखल करा. आणि आपले पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांना पण माझी हात जोडून नम्र विनंती की त्यांनी पण SIT आणि CID दाखल करावी. आणि जे हे अज्ञात आरोपी आहेत पोलिसांना माहिती येतं, मग आम्हाला त्यांनी काहीच ह्यातलं सांगितलं नाही, सानप साहेबांनी नाही.
ज्या ज्या वेळेस तुमची आणि पोलीस प्रशासनासोबत चर्चा झाली, त्या चर्चेदरम्यान काय नेमकं माहिती आहे?
पोलिसांना विचारलं, PI साहेबांना विचारलं पहिले तर किती 3 झाले, दहिफळे एक झाले, महाजन एक झाले आणि सानप एक. हे 3 पोलिसांच्या वेळेस तर मी गेलेच नाही, कारण माझीच मनस्थिती शुद्धीवर नव्हती, त्याच्यामुळं मी गेलेच नाही त्या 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 पिरियडमध्ये. नंतर हे नवीन जे PI आले त्यांचं मला नाव काही माहीत नाही, मग त्यांच्याकडं मी गेले तर ते काय म्हणले, ताई म्हणले आता काहीच होत नाही म्हणले, कलमा बदलल्यात म्हणले.
तू 3 महिन्यातच जे करायचं ते करायचं होतं म्हणले, आता काहीच होत नाही. मी म्हणलं असं कसं होऊ शकतंय, असं होऊ शकत नाही ना म्हणलं. तर आम्ही फिर्याद करून जर तुम्ही आरोपीला डायरेक्ट असं म्हणतात म्हणजे तुमच्यावर काहीतरी दबाव असेल, तुम्ही पैसे घेतले असतील कुणाचे, नाही तुम्ही काय केलं असेल. मी डायरेक्ट त्या PI सरांना म्हणले, तर ते सर म्हणले असं नसतंय म्हणले ताई, आम्हाला कुणाचा पैसा नसतंय. तरी पण मी म्हणलं नाही म्हणलं, तुम्ही परळी पोलीस बदनाम आहेत म्हणलं, तुम्ही का म्हणून एवढं एवढं का निर्घृण हत्या होऊन माझ्या नवऱ्याचा दोष तर काय होता एवढा तर सांगा ना म्हणलं मला. माझ्या नवऱ्या
कधी अगोदर वैर किंवा कुणाचे 1-2 महिन्याच्या कार्यकाळामध्ये भांडण तंटे किंवा फोन कॉलवरून वादविवाद असं काही झालं होतं?
नाही ना, असा वादविवाद असता तर मला लगेच आरोपी कळाले असते ना. आता माझा ना पती सावकारकी करायचे, BCE करायचे, पिग्मी चालवायचे महेश बँकेमध्ये, त्याच्यातून कधी तंटा नाही, कधी भांडण नाही. सुंदर भाऊ म्हणून आहेत नंदागावळाचे, बबन गीतेचे भाऊ आहेत बंधू, त्यांच्या दुकानी मुनी म्हणून माझ्या नवऱ्यानं 10 वर्ष नोकरी केली. 2020 मध्ये नोकरी सोडली, तरी पण नोकरी सोडते वेळेस मी म्हणलं तुम्ही का नोकरी सोडताय, नका सोडू, टायमिंगला घरी येतात. तरी पण जसं नोकरी सोडली तसं त्यांचा टायमिंग घरी यायचा चेंज झाला होता, 12-1 वाजायची. मग त्यामध्ये मी 10-10:30 वाजेपर्यंत लेकरांना घेऊन झोपायची. मग त्या झोपेच्या ह्याच्यात 1ला यायचे, कधी 1:30ला यायचे, कधी 12ला यायचे. तर म्हणायचं काय एवढा उशीर होतोय का, तर मी पण विचारू शकते ना, पत्नी या नात्याने मी त्यांना विचारायचं ना, तुम्ही काय इतका वेळ बाहेर बसतात, काय असतंय तुमचं. तर म्हणायचे रामेश्वर चाटे माझा मित्र आहे, पुन्हा अशोक मुंडे म्हणून एक मित्र आहे शिवाजीनगरला राहतो, ते येते ते बोलते, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी बात करतो आणि बसतो म्हणायचे. तरी पण मी त्यांना कॉल करायची, तुम्ही काय म्हणजे चाटे ना, मला विश्वास पटत नव्हता ना, तरी पण मी विचारायची हो का तुम्ही बसतात का, हो म्हणले. चाटे म्हणायचे हो बसतोय, रामेश्वर चाटे म्हणून आहेत चुकार पिपरीचे. त्यांनी म्हणायचे त्यांच्यासोबत आर्थिक व्यवहार बी चांगला होता, म्हणजे भरपूर त्यांच्याशीच निगडीत जास्त व्यवहार होता यांचा आर्थिक. मग मला संशय असायचा ना, आर्थिक व्यवहार आहे मग काही दुसरं भांडण आहे का, काही तंटा आहे का, तरी मी सतत त्यांची चौकशी करत राहायचं. तरी पण त्यांनी मला काही सांगितलं नव्हतं. म्हणायचे तू घरकाम बघ जाय, मी बाहेर बघतो, तू घर सांभाळायचं मी बाहेरचं सांभाळणार, एवढंच आमच्याशी बातचीत व्हायची. आणि पुन्हा मग नंतर आल्याच्या नंतर ते दिवशी पण 12 वाजे म्हणजे 9:30ला मी लेकरं घेऊन झोपली. 21 ऑक्टोबर 2023 रोजी जधी मर्डर झाला ते दिवशी. ते दिवशी झोपले मला म्हणजे 9:30 वाजेपर्यंत वाट पाहिली मी, जेव्हा येतील जेव्हा येतील म्हणून, तरी पण ते काही आलेच नाही. तर मग मी म्हणलं चला तुळजापूरला जायचे म्हणले होते ना, त्यावेळेस घटस्थापना होती, आणि म्हणलं तुळजापूरला जाणारे तुळजापूरला गेले का की, तरी पण मोठी गाडी नेली नव्हती, क्रेटा गाडी होती आमच्यापाशी, आता मी सध्याला विकली आहे. मग ती गाडी पण नेली नाही, तरी पण त्यांचे मित्र विठ्ठल फड म्हणून मोबाईल शॉपवाले आहेत, त्यांची गाडी आहे, मी म्हणलं त्यांच्यासोबत जाणार होते, मग त्यांची गाडी घेऊन गेले काय की बस स्टँडला सोडून. माझ्या ध्यानात सध्या नाही की इतकी निर्घृण हत्या होईल म्हणून माझ्या पतीची. तरी पण माझा असा संशय सध्या नाही कुणावर की असं असं करू शकतील कुणी, कुणी इतकी जनावरा बेरहिम मारू शकतील, असे इतके अत्याचारी त्यांनी म्हणजे कसं मारलं हेच समजत नाही.
आणि नंतर मग मी 3 वाजता मला चेव आला. त्या रात्री जेव्हा मर्डर झाला त्या रात्री झोपली ना मी लेकरांना घेऊन, पुन्हा त्या रात्री मला 3 वाजता चेव आला. माझ्या घराला कॅमेरे आहेत. मग मी कॅमेरे चालू केले तर मला काही दिसलेच नाहीत खाली. मग मला झोप येईना गेली तिथून पुढं. माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नव्हता ना फोन लावायचा जावा तर. आणि मग माझा दीर शेजारीच राहत होता, मग आमची थोडं घरात तंटा असल्यामुळं आम्ही बातचीत करत नव्हतो त्यांच्याशी. मग मी पण त्यांना नाही आवाज दिला. मग सकाळपर्यंत मी बसली, म्हणलं काय तुळजापूरला गेली असते त्यांना असे 2 वेळेस असेच गेले होते ते न सांगता, त्याच्यामुळं मी पण काही लक्ष केलं नाही. पुन्हा मग सकाळी उठले तर सकाळी देवपूजा केली, 5 वाजता सडा माकला, देवपूजा केली. मग डायरेक्ट भाऊच दारात आला. तरी मी किरायदाराच्या फोनहून फोन केला. किरायदाराला सकाळी उठवलं ना लेकरांना, म्हणलं जा रे त्यांना उठव, फोन लावायचा पप्पांना. मग त्यांनी मोबाईल आणला, फोन लावला तर फोन बंद आला ह्यांचा, माझ्या पतीचा फोन बंद आला. पुन्हा मी कनेरवाडीला वडिलांना फोन तत्काळ लावला. वडील बाहेर गेलेले होते. माझी वहिनी बोलली, म्हणली तुमच्या भावाला फोन आलाय, म्हणली पोलिसायचा काय झालंय. मी पोलिसायचा फोन म्हणलं की मला अगोदरच संशय, काहीतरी पोटात असं झालं माझ्या की काहीतरी झालंय तेव्हा त्याला फोन आला, त्याला कसं काय फोन गेला, कुणाला न जाता त्यालाच कसं काय फोन गेला. मग माझ्या मनात डाऊट आला. डाऊट आला की लगेच मग मी वहिनीला म्हणला वडील कुठे इथं, तर त्या म्हणल्या बाहेर कटणीला गेलेले होते वडील. मग वडील आले, म्हणले तू का लक्ष केलं नाहीस. त्यांना कळालं ना लगेच लगेच की असा मर्डर झालाय म्हणून. मग तरी पण 10 वाजता आई आली, म्हणजे लगेच लगेच तात्काळ म्हणजे 7 वाजताच त्यांना कळाल्याच्या नंतर सगळे पाहुणे यायला चालू झाले. म्हणलं तुम्ही काय यायलात, तर काही नाही म्हणले ॲक्सिडेंट झाला तुळजापूरकडून तिकडून आणायलात ना आपण त्यांना, ॲक्सिडेंट झालाय म्हणले. मला इथं तहसीलच्या ग्राउंडवर असं मारून टाकले म्हणून काहीच सांगितलं नाही त्यांनी. मग तसं झालं की मग 10:30 वाजता मला कळालं की मग मला तिथून पुढं काही समजलं नाही, कुणं फिर्याद केली, काय झालं कसं झालं काहीच नाही. मला चौथ्या पाचव्या दिवशी ॲडिशनल मॅडमनं पुन्हा बयानला नेलं. कविता म्हणून काहीतरी ॲडिशनल मॅडम होत्या. माझी सानप साहेबांशी बी बातचीत कधी झाली नाही, दहिफळे साहेबांशी बी नाही, आणि ते कोण महाजन होते साहेब त्यांच्याशी बी माझी कधी बातचीत झाली नाही. माझी बातचीत झाली
खरं तर अपर पोलीस अधीक्षक असतील किंवा बीडचे पोलीस अधीक्षक असतील त्यांच्यासमोर तुम्ही कधी गेलात आणि न्यायाची वगैरे अपेक्षा केली त्यांच्याकडून किंवा मागणी?
नाही. आता जे नवनीत कावत आले, पहिले जे ठाकरे होते का, ठाकरे होते, पुन्हा बारगळ एक होते. त्यावेळेस माझे वडील, सासरे, भाऊ गेले, 2-3 वेळेस गेले ते पण. ठाकूर साहेबांकडे बी गेले आणि बारगळ साहेबांकडे बी गेले. मग तर त्यांच्याकडून आम्हाला अद्याप काहीच आम्हाला न्याय नाही मिळण्याचीच आशा होती. मग आता संतोष
आता जे नवीन नवीन आले ते त्यांच्यासोबत कधी चर्चा वगैरे झाली?
हां त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याशी गेले मी स्वतः माझे लेकरं घेऊन, माझी मोठी बहीण आणि वडील एवढे जण जाऊन आम्ही स्वतः चर्चा केली त्यांच्याशी. ते म्हणले, मी म्हणलं तुमच्याकडून मला फक्त एक आशेचा किरण पाहिजे म्हणलं.
फक्त की तुम्ही काहीतरी दबंगशाही म्हणून तुमचं फेमस नाव होतंय म्हणलं यूट्यूबला ते असं न्यूजला, म्हणून मी तुमच्याकडे एक आशेचा किरण घेऊन आले म्हणलं की माझ्या नवऱ्याला आणि माझ्या परिवाराला आणि माझ्या लेकरांचा बाप गेलाय, एवढं तुम्ही मला न्याय द्या. तर ते म्हणले ताई आम्ही नक्की नक्की 100% रिझल्ट देऊ म्हणले. पुन्हा मी परळीला व्हिजिटला येणार आहे म्हणले. मी म्हणलं माझ्याकडे काही फोटो नाही त्यांचा, ते जसा मर्डर झालाय तिथं टाकलेलं होतं असा काही फोटो नाही म्हणलं माझ्या मोबाईलकडमध्ये, तुम्हाला दाखवला असता. नाही म्हणले मी फॉलो करतो म्हणले, परळीला येऊन व्हिजिटला आलो कॉल करतो म्हणले. तरी पण त्यांनी परळीला आल्याच्या नंतर हे संतोष देशमुख भैयाचं जे झालं ते पण आमच्यासारखंच निर्गुण आहे ना, त्यांना पण आपण काही डावलू हे करू शकत नाहोत. त्यांची जशी हत्या झाली ते ह्यांची बी तशी झाली, फक्त त्यांचे आहेत ते तत्काळ आरोपी त्यांच्या बंधूला माहीत होते म्हणून त्यांचे तत्काळ आरोपी अटक करण्यात आले. तरी पण काही अद्याप फरारच आहेत.
आता ही मुलं वगैरे किती तुम्हाला?
3 मुलं आहेत, मोठा प्रणव, प्रवीण आणि हे पंकज, असे 3 मुलं आहेत मला. मग त्यांना पण काहीतरी आशेचा किरण पाहिजे त्यांना.
काय काय तू मुलगा आहेस, काय नाव तुझं?
प्रवीण.
बरं, तुझं आणि पप्पांचं शेवटचं बोलणं कधी झालं?
त्या दिवशीच.
त्या दिवशी काय नेमकं चर्चा काय झाली?
त्या दिवशी पप्पा म्हणले तुम्हाला ट्युशनला जायचं का? आम्ही म्हणलात न गं, थकून आलात. तर पप्पा म्हणले बरं जाऊ, अशीच चर्चा झाली.
बरं, आता जे आपले पालकमंत्री आहेत अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री यांच्याकडे काय मागणी असणार आहे तुझी?
ती SIT चौकशी आणि CID चौकशी तात्काळ लावायची.
तू लहान का, काय नाव तुझं?
पंकज.
पंकज. काय तुझी काय सरकारला काय मागणी असणार आहे? पप्पांच्या आरोपीला अटक करावी एवढी मागणी आहे. तुझं काय नाव? मुलगाच आहेस का? काय नाव तुझं?
प्रणव.
बरं, काय प्रणव, काय मागणी आहे तुझी?
माझी मागणी आहे की माझ्या पप्पाचा आरोपी हे अटक व्हावा, अजून दुसरी काही मागणी नाही.
धन्यवाद. हे खरं पाहिलं तर Mahadev Munde यांचं कुटुंब माझ्यासोबत होतं, त्यांच्या पत्नी आणि 3 मुलं माझ्यासोबत होते आणि त्यांनी थेट ही मागणी केली आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत भटसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.